या भावना आनंदित करण्यासारख्या आहेत, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये युवा सेनेचे सर्वच आलेले आहेत. पॅरेंटचे मला कोण दिसत नाही. हा, आज आज तिकडे मिटिंग आहे, म्हणून तुमचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथे आलो. म्हणून हा या कार्यक्रमामध्ये मोठं झालेलं आहे. पुढील काळामध्ये आपण एक चांगल्या प्रकारचं दिव्यातलं नातं आपण निवडणुकीच्या काळामध्ये एकत्र जमलो, यश जरी नसलं असलं तरी तुम्ही लोकांनी जी मनं लोकांची जिंकलेली आहेत, तुम्ही जी फार चांगल्या प्रकारे या निवडणुकीमध्ये जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दल मला कुठल्याही प्रकारचा तुमच्याबद्दल अनादर नाही आहे. तुम्ही ते कामाच्या दृष्टिकोनात शेवटी केलेलं काम दिसतं, पण काही ठिकाणी ते काही अनेक ठिकाणी आपण जा असतो त्या ठिकाणी चर्चा होत असते, काहीतरी मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये काय झाले तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही आहे. म्हणून त्या बाबतीमध्ये आपण जरी जिंकलो नसलो तरी लोकांच्या मनामध्ये आपण त्या ठिकाणी राहिलो, हे सर्वात मोठं काम तुम्ही.
गणपती बाप्पा.
मंगळमूर्ती, बिहार नगरच्या राजाचा, बिहार नगरच्या राजाचा.
तसेच यापुढे.